सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे, मॅडमनी मॅडम नसताना सरांकडे आपल्या मागण्या आहेत ती दिलेल्या आहेत. तरी जरी त्यांनी आपल्या पंधरा दिवसाच्या आत मागण्या जरी नाही मान्य केल्या तर अख्ख्या मराठवाड्यामध्ये रेल रोको होईल, रस्ता रोको होईल. तिथं म्हणसाल तिथं अडचण येईल, तिथं आम्ही सगळे तुमच्या ठामपणे पाठीशी उभा राहू. येणाऱ्या काळात पंधरा दिवसाच्या आत जर यांनी नाही आपला मार्ग लावला तरी आपण पेटून उठू. माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की लातूर जिल्ह्याच्या भोवताली खूप समाज असताना काही समाज बांधव आले नाहीत, ही खंत आहे मला. माझं सर्व समाज बांधवांना विनंती आहे, याच्या पुढे सर्व समाज बांधव जिथं होईल, आज दहा टक्के आलाय, इथून येताना शंभर टक्के समाज मला रस्त्यावर उतरलेला दिसला पाहिजे. हे माझं सांगणं तुम्हाला, एकजुटीनं राहा, ही माझं सांगणं आहे. नाहीतर भविष्यामध्ये तुम्हाला खूप अडचणी येतील, ही समाज बांधवाला माझी विनंती आहे. एवढं बोलतो आणि माझ्या माय माऊली बहिणी भावांनी पावसामध्ये सहकार्य केले याबद्दल मला सर्वांच मनापासून आभार मानतो. आणि मी सांगितलं होतं साहेबाला, मी सांगितलं होतं, साहेब मी लातूर मध्ये समाज गोळा करून दाखवेन, आणि आज ही माझी उठलेली ज्वाला आहे. येणाऱ्या काळामध्ये इतकी जबरदस्त ज्वाला उठेल, आता मराठवाडा पेटला शिवाय राहणार आहे. सरकारला सांगण्याचं माझं एकच तात्पर्य आहे, याच्या पुढे जर आम्हाला नाही जर लक्षात घेतलं तर एकही गाडी मराठवाड्यात फिरू देणार नाही, हे लक्षात ठेवा. समाज बांधव पेटून उठलेला आहे. एवढं बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, जय आदिवासी, जय भीम.